नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट. सोलापूर या ठिकाणी 3500, 3800, 3200 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे आणि 3800 रुपयाचे बाजारभाव कोणाला भेटला, किती कांद्यासाठी भेटला, कांदा पट्टी, कांदा या ठिकाणी पावती आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोडसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. कांद्याच्या भावात आज वाढ झालेली आहे. आज दिनांक 8 जून 2024 रोजीचे या ठिकाणी तुम्ही मार्केट बघू शकता. कांदापट्टी दत्तात्रय नामदेव हरनाळकर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर या ठिकाणी गाळा नंबर G126 या ठिकाणी ऋत्विक रोकडे या शेतकऱ्यांना या ठिकाणी कांदा भाव 1112 क्विंटल 1112 वजनाला या ठिकाणी 3800 रुपयापर्यंतचे बाजारभाव भेटले आहे. 830 वजनाला 3500 रुपयापर्यंतचे बाजारभाव, 598 वजनाला 3200, 510 वजनाला 3198 वजनाला 2500 रुपयापर्यंतचे मार्केट भेटले आहे. आज कांद्याच्या भावात वाढ झाली आहे. 3800 रुपयापर्यंतचे सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी भेटलेले आहे. 3500 रुपयापर्यंतचे मार्केट आज आहेतच. जसे की तुम्ही स्क्रीन बघू शकता, आज दिनांक 8 जून 2024 शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक 115 कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा 3300 ते 3500, मोठा कांदा 3000 ते 3200, मोकळ कांदा या ठिकाणी 2700 ते 2900, मिडियम कांदा 2400 ते 2600, गोल्टा कांदा 2200 ते 2300, गुलटी कांदा 1900 ते 2100, चिंगळी कांदा 1700 ते 1800, श्रीशैल इरप्पा जावळे गाळा नंबर E79 Solapur या ठिकाणचे लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर लासलगाव या ठिकाणचे मार्केट तुम्ही बघितलेच आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये 250 नगाची आवक झाली. 5000 क्विंटलची आवक आहे. आवकीत वाढ आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी 1100, जास्तीत जास्त 2500, सरासरी 2300 रुपयापर्यंतचे मार्केट लासलगाव बाजार समितीमध्ये सुद्धा झालेले आहे आणि सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी 3800 रुपयापर्यंत आज भेटला गेला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्कीच मांडा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, चॅनल सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.